प्रणाम. परवा फडणवीसांनी एका पुस्तकाचं प्रकाशन केलं. त्या निमित्ताने त्यांनी केलेलं भाषण खूप सुंदर होतं आणि त्या भाषणामध्ये काँग्रेस जर नसती तर काय झालं असतं किंवा काँग्रेस असल्यामुळे काय झायला पाहिजे होतं ते झालं नाही, अशा स्वरूपाचा तो मुद्दा होता. त्यातल्या एका मुद्द्याच्या संदर्भात मला तिथल्या तिथेच आक्षेप मनामध्ये निर्माण झाला. तो म्हणजे ते असं म्हणाले की, म्हणजे फडणवीस म्हणाले की जर काँग्रेस नसती तर भारताचं विभाजन झालं नसतं, भारताचे दोन तुकडे झाले नसते आणि आजही अखंड भारत राहिला असता आणि पाकिस्तान आणि बांगलादेश हे आपलाच हिस्सा असता. मला थोडं आश्चर्य नेहमीच वाटतं जेव्हा अखंड हिंदुस्थानची भाषा करतात हे लोक, की पाकिस्तानमधले मुसलमान पाकिस्तानात आहेत, बांगलादेशचे मुसलमान बांगलादेशात आहेत, तिकडे पाकव्याप्त काश्मीरचे मुसलमान तिकडे त्यांच्यात आहेत, तरी देखील या देशात हिंदुस्थानात जे मुसलमान आहेत ते आपल्याला सहन होत नाहीत. त्यांची वाढती टक्केवारी, त्यांना होणारी पोरं, त्यांच्या चार बायका, या सगळ्या बाबतीमध्ये आपण चिंतित आहोत आणि हा देश मुस्लिम ते करतील या भीतीने फक्त भारतातल्या मुसलमानांच्या विषयी भयगंड आहे आपल्याला. तर फडणवीस जसं म्हणतात तसं काँग्रेस नसती आणि पाकिस्तान जर भारतात आला असता, बांगलादेश भारतात आला असता, तो पाकव्याप्त काश्मीर पण तिकडे न जाता सरळ आपल्यामध्येच राहिला असता, अफगाणिस्तानचा काही भाग आला असता आणि त्या सगळ्या मुसलमानांनी आत्ता जे भारतातले मुसलमान करतायत तेच फक्त चालू ठेवलं असतं किंवा आक्रमक झाले असते. काही प्रांतामध्ये पाकिस्तानचे जे म्हणजे त्यांचे जे धार्मिक पक्ष असते त्यांची सत्ता आली असती. भारतामध्ये राहून पंजाबमध्ये खलिस्तानी मुवमेंट झाली की नाही? भारतामध्ये राहून तामिळनाडूमध्ये तामिळ इलमची हे झाली आणि श्रीलंकेपर्यंत ते पोहोचले, झालं का नाही? तामिळनाडू वेगळा काढण्याची भाषा झाली, पंजाब वेगळा काढण्याची भाषा झाली. तर भारतामध्ये आल्यानंतर पाकिस्तान वेगळा करण्यासाठी मुवमेंट चालू राहिली असती. आणि दुसरी गोष्ट, आपले लोक हिंदू जे आहेत या देशातले ते भयकंपित राहिले असते की अरे हे पाकिस्तानचे, बरं पाकिस्तानचे मुसलमान हे पाकिस्तानमध्ये राहायला प्रतिबद्ध राहिले नसते ना, ते इकडे पण आले असते की. आज मुंबईमध्ये तुम्ही मॉलमध्ये जर गेलात ना, तर तुम्हाला 50% लोक मुसलमान दिसतात. मुस्लिम बुरखा घातलेला आहे ते वगैरे, त्याच्या त्या ह्याच्याबद्दल माझा आक्षेप नाही आहे. पण पूर्वी कधीही एवढ्या मोठ्या संख्येने मुसलमान तुम्हाला मॉलमध्ये, थिएटर्समध्ये, रस्त्यावर, शॉपिंगमध्ये किंवा एकंदर सुखचैन चंगळ या सगळ्या क्षेत्रामध्ये किंवा जनरल पब्लिकमध्ये, रेल्वेमध्ये, बसमध्ये दिसत नव्हते. आता तुम्हाला त्यांचं अस्तित्व पदोपदी मुंबईसारख्या शहरामध्ये जाणवत आहे. पूर्वी असं म्हणायचे की भिवंडी म्हणजे मिनी पाकिस्तान आहे, तिकडे मुंब्रा म्हणजे मिनी पाकिस्तान आहे. आता संपूर्ण भारतामध्ये मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये मिनी पाकिस्तान आहे. आता ठाण्यामध्ये माझ्या माहितीनुसार एक 15 इमारती, उत्तुंग इमारती जिथे 30-30 मजले आहेत, ह्या अशा आहेत की जिथे वरपासून खालपर्यंत प्रत्येक त्याचा मालक हा फ्लॅट ओनर मुसलमान आहे. म्हणजे हे 15 बिल्डिंग्स या पूर्णपणे तिथे आहेत आणि ते तिथे हिंदूंना प्रवेश देत नाही, हिंदू जातही नाहीत. म्हणून आता काल एका ठिकाणी मी एका बिल्डरनी मला सांगितलं की एक मुसलमान नडला आम्हाला आणि म्हणाला की नाही, मला जागा पाहिजेच, मला काय नाकारता तुम्ही ते सांगा. तर म्हणे आम्हाला भीती अशी आहे की एक जरी आम्ही घेतला तरी बाकी आमची ही एवढी जी 30-40 मधली बिल्डिंग आहे ती खाली होईल. असं कारण एक जरी मुसलमान इथे आहे असं लोकांना कळलं तर बाकी लोक येणार नाही. हा हिंदूंचाही बहिष्कार आहे, तो मुसलमानांचाही आहे. त्यामुळे पाकिस्तानमधले मुसलमान अहो मुंबईत आलेच असते, ते काय तिकडे राहिले असते का लाहोर आणि कराचीमध्ये? त्यांना मुंबईचाच मोह झाला असता, त्यांना दिल्लीचा मोह झाला असता, त्यांना लखनौचा मोह झाला असता. आणि जेव्हा दंगली पेटल्या असत्या तेव्हा आता तुम्हाला कुठेतरी मीडियावरल्या बंधनामुळे दोन गटात राडा असं वाचायला मिळतं. अख्खं तुटून पडलं असतं ना तुमच्यावर पाकिस्तानच. पाकिस्तान राहिलं नसतं, हिंदुस्थानच राहिलं असतं, भारत राहिलं असतं. पण एवढे कोट्यावधी 14 कोटी लोक डायरेक्ट तुमच्या हिंदुस्थानात आले असते. मग काँग्रेस असल्यामुळे विभागणी झाली भारताची आणि दोन पाकिस्तान आणि बांगलादेश, नंतर बांगलादेश झाला, निर्माण झाले. हे उपकार म्हणाल का नाही म्हणणार तुम्ही फडणवीस? तुम्ही सांगा मनापासून, तुम्हाला खरंच असं वाटतं की आजही पाकिस्तान, चला मोदींना सांगा आक्रमण करा, पाकिस्तान ताब्यात घ्या, बांगलादेश ताब्यात घ्या, अफगाणिस्तानचा ताब्यात घ्या, पाक व्याप्त काश्मीर ताब्यात घ्या, या सगळ्या मुसलमानांना तुम्ही भारतीय नागरिक करणार. मग ते चेन्नईपासून तर काश्मीरपर्यंत सगळीकडे जाणार, कलकत्त्यापासून मुंबईपर्यंत येणार, सगळीकडे ते पसरणार. ते पाकिस्तानामध्येच कमी राहणार, कारण त्यांना सुखचैन संगळ आणि ऐश्वर सगळं जे आहे. आज मुस्लिम समाजाकडे किती पैसा आहे हे तुम्ही ठिकठिकाणी ज्या मशिदी उभ्या राहत आहेत 5 स्टार, त्या बघा ना. आज सगळीकडे ठाण्यामध्ये मी बघतोय 5 स्टार मशिदी उभ्या राहत आहेत, सगळीकडे उभे राहत आहेत, जिकडे जावं तिकडे 5 स्टार मशिदी उभ्या राहत आहेत, कारण त्यांना इथूनच नाही परदेशातूनही पैसा येतोय.
फडणवीस, हे तुम्हाला खरंच परवडलं असतं? नाही झालं हेच चांगलं झालं. त्यामुळे काँग्रेसचा हा तुमचा मुद्दा जो आहे तो नाही. बरं, त्या भाषणात त्याने एक असं सांगितलं की मी परत येईन, मी पुन्हा येईन, त्याची खूप चेष्टा झाली. मी एक ओळ म्हटली काय आणि ती एकदम अजरामर झाली आणि सगळेजण मला चेष्टा करत होते. पण मी पुन्हा येईन हे मी खरं करून दाखवलं, कारण मी उपमुख्यमंत्री म्हणून आलोच. फडणवीस साहेब, तुम्ही माझे मित्र आहात, परंतु तुम्ही मी पुन्हा येईन असं जे म्हणत होता ते उपमुख्यमंत्री म्हणून येईन असं म्हणत होता का? नव्हता म्हणत. तुम्ही ते मी मुख्यमंत्री म्हणूनच परत येईन असं म्हणत होता, पण तुम्हाला तुमच्याच मोदी आणि शहा यांनी दगा दिला. तुम्हाला कळलं नव्हतं की आता जी अनाउन्समेंट होणार आहे ती शिंदेच्या नावाची होणार आहे, कारण शिंदेना सांगितलं होतं मोदी शहांनी की फडणवीसांना कळू देऊ नका की तुमचं नाव आम्ही मुख्यमंत्री म्हणून फायनल केलंय. की तुमच्याशी खरं म्हणजे विश्वासघात होता. तुमच्या नेत्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही, एकनाथ शिंदेवर ठेवला. ठीक आहे, पॉलिटिकल समीकरणं असतील, काही ऍडजस्टमेंट्स असतील, जातीय काही समीकरणं असतील. आता महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण हा एक शाप ठरलाय, तुम्हाला ठरलाय, तुमच्याबरोबर तुमच्या जमातीलाही तो आला तुमच्यामुळे. एका गोडसेमुळे जसे महाराष्ट्रातल्या तमाम ब्राह्मणांची होरपळ झाली, तशी एका फडणवीसांमुळे महाराष्ट्रात आज तमाम ब्राह्मण, कुणी तर सांगायला लागलेत ना, 3 तासात आम्ही महाराष्ट्रातले ब्राह्मणांची कत्तल करून संपून टाकू त्यांना. तो राग काय सर्वसकट ब्राह्मणांवर नाही, तो तुमच्यावरचा राग आहे फडणवीस, तो सगळ्या ब्राह्मणांना भोगावा लागतोय. फडणवीसांच्या ब्राह्मण असण्यामुळे असलेला राग बहुजन समाजातला, ज्याला दारुगोळ्याचा कोठारात रूपांतर केलं आहे, तो सगळे ब्राह्मणां तुमच्यामुळे असुरक्षित झालेत आणि तुम्ही त्यांची पर्वाच करत नाही. तुम्ही कुठे त्यांना आधार देता, आश्रय देता, त्यांच्या बाजूने बोलता. तुमच्या दृष्टीने तो ओबीसी महत्वाचे आहेत, तुम्हाला ब्राह्मण महत्वाचे नाही. ब्राह्मणांचं संरक्षण करण्याकरता सगो बर्वे, तुम्हाला माहिती असेल ती कथा, पुण्यामध्ये कमिशनर होते, कलेक्टर होते, ते स्वतः रिव्हॉल्वर घेऊन उतरले होते आणि ब्राह्मणांची घरं वाचवली होती. तुम्ही वाचवाल का हो? खरंच वाचवाल? उद्या जर महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगेने अशी दंगल सुरू केली ब्राह्मणांविरुद्ध, तर खरंच वाचवाल का? तुमचे पोलीस परत ते आमदाराची घरं जाळत असताना दुरून बघत होते, तशी ब्राह्मणांची घरं कशी जाळत आहेत हे बघतील. फडणवीस साहेब, ब्राह्मण समाजाचा पण तुमच्यावरचा भरोसा, तुम्ही ब्राह्मण आहात पण तुम्ही ब्राह्मण नाही. त्याचं कारण आता ब्राह्मण समाजाचा विश्वास उडाला आहे. ब्राह्मण समाजाचे प्रातिनिधिक लोक सांगतात की तुम्ही भेटत पण नाही त्यांना, ऐकून घेणं, त्यांना काही मदत करणं हे तर सोडाच, पण तुम्ही त्यांना भेटत नाही, तुम्हाला लाज वाटते.
ब्राह्मणांना भेटायची, कुठेतरी आपल्यावर शिक्का पडेल म्हणून. अहो, तुम्ही माफी मागितली मनोज जरांगेची, ती का मागितली? नंतर तुम्ही सांगता की केला तो लाठीमार योग्य होता, पण तेव्हा आधी तुम्ही काय केलं? आपलं ब्राह्मण्य वाचवण्याकरता आणि ब्राह्मण म्हणून आपल्यावर ठपका येऊ नये म्हणून तुम्ही माफी मागितलीत ना. मग माफी का मागितली? आणि मग माफी मागितली होती तर नंतर समर्थन का केलं? तुम्हाला ब्राह्मण्य, तुमचं ब्राह्मण्य तुम्हाला अपराधी भावनेत ढकलताय, खरंच ढकलताय. तुम्हाला माहिती आहे माझं तुमच्यावर प्रेम आहे, पण मला नाईलाज आहे, मला हे बोलावं लागतंय, कारण ब्राह्मण समाजातले लोक माझ्याशी आज हेच बोलतायत की हा ब्राह्मण असून आपला नाही आणि लोक मात्र त्याला ब्राह्मण म्हणून शिव्या घालतात. म्हणून जरांगेंनी शेवटी काय केलं? त्याने एकनाथ शिंदेना बाजूला काढलं. केली एकनाथ शिंदेवर टीका, जुजबी आपल्या उगाच तुम्हाला टार्गेट केलं. तुम्हाला टार्गेट का केलं? You are soft target because you are Brahmin. आणि तुम्हाला नुसतं टार्गेट नाही केलं तर लगेच त्याच्या सहकार्याने 3 मिनिटात महाराष्ट्रातले सगळे ब्राह्मण जाळून टाकू इथपर्यंत भाषा नेली. काय कारवाई केली तुम्ही त्याची? काय केलं? कशामुळे ब्राह्मणांना असं वाटावं की आमच्या राज्याचा गृहमंत्री ब्राह्मण आहे, त्यामुळे आमचा जीव सुरक्षित आहे, आमची प्रॉपर्टी सुरक्षित आहे, असं वाटावं, असं एक तरी पाऊल टाकलं तुम्ही? कधी बोललात की कुठल्याही समाजावर आम्ही हे होऊ देणार नाही? ठीक आहे ना, तुम्ही ओबीसी राजकारणाकरता करा, त्यांची संख्या मोठी आहे. आता ब्राह्मण मला वाटतं 1-1.5 टक्काच उरले असतील, पूर्वी 3.5% म्हणायचे, आता 1-1.5 टक्काच उरले असतील. पण त्या 1-1.5 टक्क्यांमध्ये लक्षात ठेवा, जास्तीत जास्त लोक आता 60 पुढले आहेत, कारण पुढली पिढी परागंदा झाली. ती ब्राह्मणांची पुढली पिढी इथे नाही आहे, ती परदेशात आहे. त्यांना तिथे इथल्या या राजकीय दंगलींपासून धोका नाही, पण ब्राह्मण जे आज सिनियर सिटीजन आहेत सगळे, त्यांना दहशत आहे. अशा एका सिनियर सिटीजन सोसायटीमध्ये मी बोललो काही लोकांशी, तर ते म्हणाले ब्राह्मण असून उपमुख्यमंत्री आपल्याला काय फायदा आहे? उद्या आपली घरच्या घरं, कॉलनीच्या कॉलनी जाळून टाकतील. आणि मनोज जरांगेमध्ये ती क्षमता आहे, तो बोलतो, ते करून दाखवतो. केलंय त्यांनी आतापर्यंत दंगा, तुम्हाला सुद्धा त्यांनी वेठीला धरलं, तुम्हाला शिवीगाळ केली हो, आईबापावरून शिवीगाळ. फडणवीस, दुसऱ्या कोणी जर तुम्हाला अशा तऱ्हेने शिवीगाळ केली असती तर तुम्ही त्याला आता तुरुंगात नसता का टाकला? ते केतकी चितकडे वगैरे ना कुठेतरी सोशल मीडियावर काहीतरी टाकतात म्हणून तुम्ही 14-14 खटले भरता आणि 14-14 वेळा तुरुंगात टाकता. ते चितळे म्हणून तुम्ही करू शकता. ती पाटील असती ना, इव्हन कांबळे असती, त्यांनी नसता करू शकता. चितळे आहे ना, ठोका. आणि तुम्हाला आक्षेपच नसतो ना, तुम्ही कधी लक्ष घालतच नाही त्याच्यामध्ये. हे तुमचं पुन्हा येईन आहे ना, ते मुळामध्ये तुम्ही दिशाभूल करू नका. मी मुख्यमंत्री म्हणून पुन्हा येईल असं सांगितलं होतं.
साहेब, तुम्हाला माहीत नव्हतं की तुमचं मुख्यमंत्रीपद गेलं आहे, म्हणून बऱ्याच लोकांना माहिती होतं. शिंदे साहेबांनीच सांगितलं होतं की मी मुख्यमंत्री होतो आणि तुम्हाला माहीत, तुमच्यापासून लपवून ठेवलं होतं. आताही मी तुम्हाला सांगतो की पुढल्या वेळेला हे जे तुमचे लोक बोलतात ना की मुख्यमंत्री मुख्यमंत्री मुख्यमंत्री, ते तुमचा घात करतायत. त्यातले तर काही जाणीवपूर्वकच तुम्ही होऊ नये म्हणूनच बोलतायत. आज तुम्हाला जेवढे वैरी महाआघाडीत नाहीत ना, त्याच्यापेक्षा जास्त वैरी तुम्हाला महायुतीत आहेत. जेव्हा तुमचा महायुतीतला भाजपचा खासदार किंवा मंत्री असं म्हणतो की आमचे पुढले मुख्यमंत्री ई ई, मग लोक तिकडून ओरडतात देवेंद्र फडणवीस. त्यावेळेला शिंदेच्या काळजाला काय इंगळ्याड असतात त्याचा विचार त्या नेत्याच्या मनामध्ये येत नाही. तुम्ही एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवणार असं शहांनी त्यांना सांगितलंय आणि नंतरचे मुख्यमंत्री तुम्हीच असाल असंही सांगितलंय. मग शिंदेचा परत तुम्ही उद्धव ठाकरे करणार आहेत का शहा? नाही करणार, नाही करणार. कारण उद्धव ठाकरे एक वेगळं प्रकरण आहे, शिंदे वेगळं प्रकरण आहे. शिंदे हा उद्धवसारखा लेचापेचा माणूस नाही, त्याला गुंडाळणं सोपं होतं. एकनाथ शिंदे वेगळं पाणी आहे, तुम्हाला अजून अंदाज नाही आला. जो माणूस उद्धव ठाकरेच्या विरुद्ध बंड करून 40 आमदार बाहेर काढतो आणि खासदार बाहेर काढतो 13, त्याला सामान्य समजू नका. उद्या त्यांना जर तुम्ही दगा दिलात आणि पुन्हा मुख्यमंत्री नाही केलं तर मी आता सांगतो की महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता येणार नाही. कुणाची येईल, कशी येईल ते मी नाही आता सांगणार तुम्हाला, पण तुम्ही हे आता बस झालं. काँग्रेस होती नव्हती त्याच्यावर बोला तुम्ही, that's good. परंतु हे जे दोन मुद्दे आहेत ना की इतके पाकिस्तानी तुम्हाला चालणार होते का? नव्हते चालणार. काँग्रेसने उपकार केले भारतावर की त्यांनी पाकिस्तान वेगळा करून दिला आणि हे आपल्या उरावर नाही बसवलंय. नाही तर परत मधल्या 60 वर्षाच्या राजवटीमध्ये आपण आत्ता जे काय 80% हिंदू आहोत ना, त्या 80% हा देश मुसलमान झाला असता, लक्षात ठेवा, जर पाकिस्तान आणि बांगलादेश आपल्यामध्ये आला असता तर. आणि ही वस्तुस्थिती काँग्रेसनी बायफर्केशन केल्यामुळे, फाळणी केल्यामुळे वाचली, हे कधीही विसरू नका. आणि त्याच्याबद्दल तुम्ही काँग्रेसला धन्यवाद द्यायला पाहिजे. अरे शिवाय कशा देत आहे की यांच्यामुळे फाळणी झाली? अरे नशीब आपलं की फाळणी झाली आणि महात्मा गांधींनी त्याला संमती दिली. जे महात्मा गांधी म्हणत होते माझ्या अंगावरून जाईल फाळणी, त्यांनी दिली संमती. त्यामुळे आणि ते पुन्हाही नका तुम्ही आता ते मागे लागू, लोक हसतात हो आता, नका लागू. आणि तुम्ही पुन्हा मुख्यमंत्री होणार नाही हे मी चॅलेंज देतो तुम्हाला. काय होणार आहे ते मलाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. मी कोण हो? एक छोटासा पत्रकार.
YouTuber, nothing before you. पण मला माहिती आहे की तुम्ही पुन्हा मुख्यमंत्री होत नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. मुख्यमंत्री भाजपचा झाला तरी ते तुम्ही नसणार हे मला माहिती. त्यामुळे असं करू नका. आणि शिंदे आणि अजितदादा, ठीक आहे, अजितदादांबाबत मला काही प्रेम नाही, पण शिंदेना तुम्ही असं काय म्हणतात बामणी कावा नका दाखवू, मग ते त्यांचा मराठा गनिमी कावा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगतो आणि हा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.